नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बांधकाम प्लास्टर किंवा आपलं जे RCC काम आहे, सेंट्रिंग काम आहे, जसे फुटिंग असेल, कॉलम असेल, स्लॅब असेल किंवा जिना असेल, हे कामं मित्रांनो आता सध्या पर स्क्वेअर फूटनं घेतली जातात. पण या अगोदर मित्रांनो बांधकाम प्लास्टरची कामे ब्रासवरती घेतली जात होती. बांधकामाचा ब्रासचा रेट वेगळा, प्लास्टरचा रेट वेगळा आणि मित्रांनो सेंट्रिंग काम म्हणजे RCC काम सुद्धा कॉलमचा रेट वेगळा, स्लॅबचा रेट वेगळा, काही बीम कॉलम यांचं रनिंग फुटावरती कामं दिली जात होती किंवा स्लॅबचे जे काम होतं मित्रांनो असे कामं वेगवेगळ्या आयटम रेटवरती दिली जात होती. पण मित्रांनो आत्ता सर्रास बऱ्याच ठिकाणी आपण बघतो बांधकाम प्लास्टर असेल किंवा आपला RCC काम असेल, फक्त स्लॅबचा एरिया मोजला जातो आणि स्लॅबचा जेवढा एरिया भरतो बिल्टअप ते एरियानुसार मित्रांनो जेवढा स्क्वेअर फूट निघतं त्यानुसार बांधकाम ठेकेदार असेल म्हणजे बांधकाम प्लास्टरचं काम दिलं जातं किंवा जे आपलं RCC काम असेल, सेंट्रिंग काम असतं दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बांधकाम प्लास्टरचा पर स्क्वेअर फूट रेट काय आहे किंवा आपला RCC काम आहे यांचा पर स्क्वेअर फूट रेट काय त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो सुरुवातीला जाणून घेऊया की बांधकाम आणि प्लास्टर यांचा पर स्क्वेअर फूट रेट काय. मित्रांनो आता बऱ्याच ठिकाणी बांधकाम ब्रासवरती घेतले जात नाही, स्क्वेअर फूटवरती घेतले जातात. म्हणजे स्लॅबचा जेवढा एरिया आहे तो स्लॅबचा एरिया मोजला जातो आणि त्याचप्रमाणे जो बांधकाम ठेकेदार असतो किंवा जे लेबर असतात त्यांना पैसे दिले जातात मित्रांनो. पण बऱ्याच ठिकाणी आज सुद्धा आता सध्या आहे की ब्रासवरती सुद्धा कामे घेतली जातात. छोटी मोठी कामं असतात किंवा काही पत्र्याची कामं असतात, म्हणजे तुमचं बांधकाम झाल्यानंतर वरती स्लॅब नसतो, फक्त पत्रा असतो. तर मित्रांनो त्यावेळेस फक्त ब्रासवरती कामे दिली जातात. बांधकाम असेल, बांधकामाचा ब्रासवरती रेट वेगळा, प्लास्टरचा ब्रासवरती रेट वेगळा, असे मित्रांनो आता सध्या सुद्धा कामे दिली जातात. पण एक कमी प्रमाणात आता सध्या ब्रासवरती कामं घेतली जात आहे. आता फक्त स्क्वेअर फूटवरती कामं घेतली जात आहे. जर पत्र्याचं काम असेल तर ब्रासवरतीच कामे दिली जातात, पण जर स्लॅबचं काम असेल तर स्क्वेअर फूटवरनं स्क्वेअर फूटच्या बिल्टअप एरियाप्रमाणे दिले जातात मित्रांनो. आता समजा 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे आणि समजा बांधकाम आणि प्लास्टरचा पर स्क्वेअर फूट रेट काय, हा रेट मित्रांनो शहरी भागासाठी किंवा ग्रामीण भागासाठी वेगवेगळा असू शकतो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये हा रेट जास्त असू शकतो किंवा ग्रामीण भागामध्ये हा रेट मित्रांनो कमी असू शकतो. पण एक तुम्हाला आजच्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज तर नक्कीच येणार आहे की बांधकाम प्लास्टरचा पर स्क्वेअर फूट रेट काय. मित्रांनो हा रेट 120 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत सुद्धा आहे. 120, 130 किंवा जास्तीत जास्त जर तुमच्या जो बंगल्याचं काम असेल त्याला जास्त डिझायनिंग असेल तर हा रेट मित्रांनो थोडा वाढू बी शकतो. आणि जर तुम्ही शहरी भागाकडे असेल तर मित्रांनो हा रेट 140 किंवा 150 रुपयापर्यंत सुद्धा आहे मित्रांनो. म्हणजे 120 रुपयापासून ते 150 रुपयाच्या आसपास आहे. तुमचा जो प्लॅन आहे, 3Dचा प्लॅन कसा आहे त्यावरती या गोष्टी डिपेंड असतात. तुमच्या जर बंगल्याला खूपच डिझाईन असेल तर मित्रांनो हा रेट मित्रांनो समजा नॉर्मल जर ग्रामीण भागाकडे बघितलं तर ग्रामीण भागाच्या ठिकाणी हा रेट 120 रुपये पर स्क्वेअर फूट असेल. जर तुम्ही शहरी भागाकडे आले तर जसं तसं वाढतो मित्रांनो. जसं जसं तुम्ही डेव्हलपमेंट शहराकडे येता तसं तसं हा रेट मित्रांनो वाढत असतो आणि डिझायनिंगवरती ह्या गोष्टी ठरल्या जातात मित्रांनो. समजले? बांधकाम आणि प्लास्टरचा रेट 120 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत पर स्क्वेअर फूट आहे. जसं तुमचा प्लॅन असेल, 3Dचा प्लॅन असेल, म्हणजे त्यात डिझाईन वगैरे असेल, त्यानुसार या गोष्टी ठरल्या जातात. फक्त एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. समजा 1000 स्क्वेअर फूटचा प्लॅन आहे, 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे, तर 1000 गुणिले 130 करा, 1,30,000 येणार आहे, 1,30,000 येणार आहे. म्हणजे तुमचं 1000 स्क्वेअर फूटचं बांधकाम आणि प्लास्टरचं बजेट किती होणार आहे? 1,30,000 रुपये. समजले मित्रांनो? आता त्यानंतर जर RCC काम असेल तर RCC काम सुद्धा मित्रांनो पर स्क्वेअर फूट 120 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत सेम आहे मित्रांनो. जसं तुमचा प्लॅन असेल, प्लॅन बघितल्यानंतर ठेकेदार सांगतात की तुमचं काम कोणत्या रेटनं दिलं जातं मित्रांनो. ग्रामीण भागासाठी सुद्धा हा रेट वेगळा असू शकतो आणि शहरी भागासाठी सुद्धा वेगळा असू शकतो. तुमचा RCCचा प्लॅन कसा आहे, तुमचा हेवी प्लॅन आहे का, तुमचा स्टीलचा प्लॅन कसा आहे, त्यावरती सर्व गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. RCC कामाचा सुद्धा रेट 120 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत पर स्क्वेअर फूट आहे. समजले मित्रांनो? तुमच्या एरियामध्ये काय चालू आहे रेट, तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.